नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आमच्या नादाला लागू नका, आमचा डीएनए पाटलांचा. ठाकरे यांच्या आमदारांनी दिला संतोष बांगरांना खणखणीत इशारा. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान संतोष बांगर सतत ठाकरे गटावर खालच्या भाषेत टीका करत होते. त्यातच त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे हिंगोलीचे जिल्हाध्यक्ष नागेश पाटील यांच्यावर टीका केली. त्यांनी म्हटलं की हा डोम्या नाग आहे. त्यानंतर नागेश पाटील यांनी संतोष बांगर यांना म्हटले की विसरू नकोस, यावेळेस उमेदवार मी असणार. हिंगोलीतील जनता ही उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभी आहे, तुला नक्कीच जागा दाखवणार, आमच्या नादाला लागू नको, आता तुझी गाठ पाटलाशी आहे. अशा भाषेत नागेश पाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभे राहत संतोष बांगरांवर जशास तसा हल्लाबोल केला. त्यामुळे नागेश पाटील यांना उद्धव ठाकरे हिंगोलीची मोठी जिम्मेदारी देऊन रिंगणात उतरवणार आहे. यासाठी तयारी सुरू केली असून त्यांना हिंगोलीत मिळत असलेला प्रतिसाद बघून संतोष बांगर हे पूर्णपणे बहिरून गेले आहे. त्यामुळेच त्यांनी खालच्या पातळीवर टीका करून नागेश पाटील यांना डिवचण्याचे काम केले, पण जनता ही आमच्यासोबतच आहे, संतोष बांगर यावेळेस निवडून येणार नाही असं विधान आदित्य ठाकरे यांनी संतोष बांगर व नागेश पाटील यांच्या वादात उडी घेऊन बांगरांना एक प्रकारे इशारा देऊन स्पष्ट केले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नागेश पाटील यांच्या रूपात उद्धव ठाकरे हिंगोलीत संतोष बांगर यांचा सुपडा साफ करण्यात यशस्वी होतील की नाही? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.